आता डोंगरी हंडी म्हणजे कसं, तुम्हाला वाटेल बा डोंगरात जाऊन केलेली, तसं काही नसतं. चूल असते, चुलीवर आपलं नेहमीचं भांडं ठेवायचं, फक्त त्याचं जे बूड असतं ते जाड पाहिजे, कारण ते कमी पाण्यामध्ये शिजवायचं असतं. तर ती चुलीवर प्रथम आपण कांदा तेलामध्ये घालून भाजून घेतला की त्यामध्ये आपण मटण टाकतो, त्यामध्ये परत हळद आणि मीठ टाकतो. तर एवढं टाकल्यानंतर थोडा वेळ, एक थोडा वेळ म्हणजे 15 मिनटं आपण ते तसंच शिजवतो विदाऊट पाण्याचं. शिजवल्यानंतर जरा शिजत आलं की मग त्याच्यामध्ये कांदा, लसूण, आलं ह्याची पेस्ट टाकायची, ते जरासं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण केलेली खोबरं, कांदा, लसूण ह्याची पेस्ट असते ती ताजी करून घेतो आपण. आणि त्याच्यानंतर आमचा गरम मसाला आणि काळं तिखट हे संपूर्ण सगळं टाकून घ्यायचं आणि मग ते चांगलं परतून घ्यायचं. आणि सुरुवातीला थोडंसंच पाणी ओतायचं. थोड्या पाण्यामध्ये कशासाठी तसं करायचं की त्या मटणामध्ये त्याची चव उतरली पाहिजे. आणि मग त्या थोड्या पाण्यामध्ये हे सगळं व्यवस्थित शिजवून घेतलं की मग गरम पाणी ओतायचं त्याच्यामध्ये आणि मग ते एक उकळी आली की संपलं. मग त्याच्यामध्ये आपण वर कोथिंबीर वगैरे टाकायची. तर ह्या डोंगरी मटणामध्ये पातळ रस्सामध्ये आपण भाकरी कुस्करून खाल्ली की ती अतिशय चविष्ट लागते. आणि पातळ हा जो मटणाचा रस्सा आहे त्यासाठीच आपण हा तयार केलेला आहे आणि त्याला आपण डोंगरी मटण असं म्हणतो.